आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. हर घर तिरंगा 2025 मोहीम तसेच 13 ते 15 ऑगस्ट दरम्यान शाळेमध्ये ध्वजारोहणाचे आयोजन अनिवार्य, परिपत्रक निर्गमित 7 ऑगस्ट 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. आझादी का अमृत महोत्सव अंतर्गत हर घर तिरंगा 2025 ही महत्त्वाकांक्षी मोहीम संपूर्ण देशभर राबवण्यात येणार आहे. या मोहिमेचा भाग म्हणून 13 ते 15 ऑगस्ट 2025 दरम्यान राज्यातील सर्व शाळांमध्ये तिरंगा ध्वजारोहण करणे अनिवार्य करण्यात आले आहे. राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांच्याकडून ह्या संदर्भात परिपत्रक जारी करण्यात आले आहे. यामध्ये शाळा, शिक्षण संस्था, शिक्षणाधिकारी व शिक्षकांना विविध उपक्रम राबवण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. मुख्य उपक्रम पुढीलप्रमाणे: 13 ते 15 ऑगस्ट 2025 सर्व शाळांमध्ये राष्ट्रीय ध्वज फडकवणे, ध्वजारोहण करणे. विद्यार्थ्यांनी www.harghartiranga.com या वेबसाईटवर डिजिटल ध्वज खरेदी करून स्वतःचे सेल्फी अपलोड करणे. विद्यार्थ्यांना देशभक्तीपर गीत, भाषण, निबंधलेखन आदी उपक्रमामध्ये सहभागी करून घेणे. 2 ते 8 ऑगस्ट 2025 तिरंगाविषयक रॅली, चित्रकला स्पर्धा, निबंध स्पर्धा, माय गव्हर्नमेंट किंवा मेरी गव्हर्नमेंट या ॲपवर विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवणे. पोलीस व शाळेतील कर्मचारी यांचा सहभाग. 9 ते 12 ऑगस्ट 2025 गावातील विद्यार्थ्यांनी घरोघरी जाऊन नागरिकांना मोहिमेबाबत जागरूक करणे, ध्वज फडकवण्याचे महत्त्व समजावून सांगणे. सर्व शाळांनी भारतीय राष्ट्रीय ध्वज संहिता 2002 आणि ww.maha.government.in या संकेतस्थळावर दिलेल्या सूचनांचे पालन करणे आवश्यक आहे. या मोहिमेचा उद्देश प्रत्येक नागरिकांच्या मनात देशभक्तीची भावना जागृत करणे आणि राष्ट्रीय ध्वजाबाबत आदर निर्माण करणे हाच आहे. शाळांनी आपल्या उपक्रमाचे अहवाल व छायाचित्र सोशल सायन्स विभागाला पाठवावीत, असेही परिपत्रकात नमूद करण्यात आले आहे. महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण क्रीडा विभाग, पुणेचं 6 ऑगस्ट 2025चं संपूर्ण राज्यासाठी महत्त्वपूर्ण परिपत्रक. ह्या परिपत्रकाविषयी आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे. 2 ते 8 2025मध्ये कोणते कार्यक्रम घ्यावायचे आहे, तसेच 9 ते 12, 13 ते 15 ऑगस्ट हे संपूर्ण वेळापत्रकाबद्दल आपण माहिती सांगितलेली आहे. वेबसाईटसुद्धा सेल्फी अपलोड करण्यासाठी वेबसाईट दिलेली आहे. तसेच तिरंगा सेल्फी वगैरे सगळे पाठवण्यासाठी इथे लिंक दिलेली आहे व ह्या सर्व लिंक चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्याला तिथून मिळणार आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनलचं जे बटन आहे सबस्क्राईब, त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील.